लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की नंदिनी देवाची पूजा करत असते एकटीच. तेव्हा तिथे वसुंधरा येते आणि नंदिनीला म्हणते, नंदिनी, त्या दिवशी आरती घेण्यासाठी सगळेजण तुझ्यापुढे हात जोडून उभे होते आणि आज एकटीच तू. नंतर पार्थ आणि काव्या बोलत असतात. पार्थ काव्याला म्हणतो, दीपक सोबत जो साथीदार होता त्या साथीदाराला फक्त जीवा आणि नंदिनी या दोघांनीच पाहिले, आपण त्या माणसाला ओळखत नाही. दोघंही खूप टेन्शनमध्ये असतात. नंतर त्या साथीदाराची बहीण जी नंदिनीच्या आनंद निवासमध्ये काम करत असते ती नंदिनीला रडत कॉल करते आणि म्हणते, नंदिनी, माझ्या वहिनीला बाळ झालं ग आणि ते बाळ जन्मताच काचेच्या पेटीत आहे आणि त्यासाठी मला पैशाची खूप गरज आहे. नंदिनी म्हणते, त्यांना मला सांगा आता कुठे आहोत आणि मी आता तिथे येते. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. आता नंदिनी तिथे गेल्यावर तो साथीदार म्हणजे बाळाचे वडील नंदिनीला दिसतील का हे आपण पुढील भागात पाहू. तोपर्यंत नमस्कार.